साहेब नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
हां नमस्कार सर. माझं नाव संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट वसडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपली जी ऊसाची वराडी, ऊसाची वराडी कोणती हो?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. किती दिवसाचा प्लॉट आहे?
साठ सहा
सहा महिने झाले.
सहा महिने झाले आहे की नाही? सहा महिन्यात कांडींची संख्या किती झाल्या जरा बघा बरं.
म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि मोजलेले आहेत असे सात आठ आहे.
मोजलेले ते दोन तीन दोन तीन आठ नऊ
म्हणजे किती झाल्या?
नऊ काढ.
आठ नऊ कांडे,
नऊ कांड्या तयार आहेत आपल्या, आहे की नाही? आता त्यात कांडी लागत नाही का नर्सरी लागत नाही?
हे नर्सरी लागलं.
नर्सरी लागत नाही. किती फुटावर अंतर केले?
हे साडेचार बाय दोन फूट अंतर आहे.
दोन फुटावर अंतर आहे. आता ह्यात असं बघायला गेलो, बघा मी जरा असं झूम करून दाखवतो तुम्हाला. ह्यात दोन फुटातलं कुठलं अंतर शिल्लक राहिले का हो?
नाही,
जेणेकरून सगळं अगदी मिळून मिळत आलेलं आहे की नाही?
मिळून होय होय.
एका ठिकाणी फुटव्या संख्या किती जरा मोजून दाखवा बरं.
एका ठिकाणी नाही नाही म्हटलं तर चार आणि चार आठ,
मोजा की
दहा अकरा दहा अकराच्या आसपास
दहा अकरा दहा अकरा आहेत.
दहा अकरा दहा अकरा आहे, है की नाही?
आहेत सगळीकडे.
आणि जे फुटवे आहेत ह्यातला एक तर कुठला कमजोर आहे का हो?
नाही नाही, संपूर्ण सशक्त आहेत.
नाही,
है ना, सगळे एकसारखे आहेत.
हो हो, एक सर पेरल्यानंतर भरपूर आहे, एक तीस आहे.
आणि पेरातलं अंतर किती आहे जरा बघा बरं. हो का, किती आहे? एक इथला बरं, एक इथे निघते आहे का नाही?
हो
एक इतीचं अंतर आहे.
हो,
हे नुसतं एका दिवसापुरतं नाही म्हणत मी साहेब.
एक वीत आहे सर, नुसती एक वीत असं नाही, एक वीत आहे प्लस जाडी पण
सगळं स सरसकट आहे.
जाडी बघा,
जाडी आहे ना त्यामुळं
तसंच आहे.
जाडी दाखवा बरं.
जाडी काय
जाडी सुद्धा अगदी मूठ जरी बस भरली अगदी व्यवस्थित बसते आहे का नाही?
तर हो बसते. हो
आणि एकच ऊस नाही. आता ही मी सगळी संपूर्ण सरी मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
हो, सगळे ऊसाची जाडी जाडी
सगळी जरी बघायला गेलो किती फुटा लांबीला किती सरी आहे अंतर? ही लांबीला किती आहे?
हे हे चार साडेचारशे फूट.
साडेचारशे फूट आहे.
हो,
आता जवळजवळ शेवटचं टोक आपल्याला इथनं झूम केलं तसं दिसत नाही दिसत आहे का नाही?
नाही, होय होय
तर एकसारखा ऊस आहे.
होय.
किती वर्षाला ऊस शेती करताय
ऊस आता मी जेव्हा मी शेती करून आता मला पंचेचाळीस वर्ष चालू आहे.
आहे का नाही?
होय, ऊस असतो.
आणि दरवर्षी ऊसच असतोय, दरवर्षी ऊस आपला असाच असतोय.
नाही, केमिकलचा होता त्यावेळेला ऊस बारीक मरक, ऊसाला पोत नसायचा, पिळसर पडलेला असं असायचं ऊस.
हां, असा असायचा. ह्या वर्षी जर आपण बघायला गेलो सर वरचा कॅनॉपी आहे का नाही, अगदी कांद्याची पातीगत आहे, हिरवा गार आहे का नाही?
हम्म. हो, हिरवागार आहे.
एवढं थंडीच सुद्धा.
थंडीत सुद्धा कांद्या कांद्याच्या पातीसारखं आहे थंडीत,
हो,
म्हणजे ही लागण
महत्वाचं ते आहे.
थंडीत पंधरा जुलै.
कधीची आहे म्हणला? जुलै, म्हणजे नुकता पावसाळा संपायला आणि आपण लागण केली, पूर्ण थंडीत वाढ झालेली आहे ह्याची.
हो होय होय होय,
एवढं सर थंडीत वाढ होती का हो?
एवढी होत नाही. पेरं लांड पडतात आणि पानं अशी
हां, आणि
पानं जी शेंडे वाळायला चालू होते
होते.
वाळायला चालू.
थोडंफार,
हां होय.
आता आपण बरेच प्लॉट आज बघितले आहे का नाही? सगळ्यांची परिस्थिती काय हो आता?
बऱ्यापैकी तीस तीस टक्के वीस टक्के पानं वरनं शेंड्याकडनं वाळत आलेली.
वाळत आले. आणि कॅनॉपी बघायला गेलं
पिवळसर.
पाणी भरपूर आहे खाली, पण
तर कॅनॉपी
कॅन कॅना बी कमी आहे.
कॅनोपी तर नाही सगळी
पिवळी पडलेली आहे सगळी.
हो,
पिवळ्या.
आपल्यातच सर एवढी कॅनॉपी आणि एवढं एकसारखा ऊस येण्याचं कारण काय हो?
याला आम्ही एस टी वैदिकचा वापर केलेला आहे.
वापर केलेला आहे कधी कधी.
बेसल डोसला अं, दहा पोती टाकली.
कृषी अमृत आणि
हां, कृषी अमृत आणि आर एन पी एच दोन दोन पाकिट टाकले.
टाकलेले आहेत.
हम्म.
बर, अशी बेसल डोस किती दिली हो सर?
अं, दोन झाले. फोडताना एक दहा पोत्याचा डोस आणि आर एन पी एच तीन पाकिट टाकले त्यावेळी.
हां. हम्म. म्हणजे लागण करताना एकदा, हो म्हणजे मोठी भरणी करताना एकदा दोन बेसल डोस दिले.
हां, आणि फोडताना एक. हां, मोठे. हो.
आणि पाट पाण्यातनं काय देता?
पाटपाणी सॉईल चार्जर,
कंटिन्यू चालू आहे,
मायको चार्जर दोन वेळा दिले.
दिलेलं आहे.
हं.
सॉईल चार्जर किती दिवसात एकदा देता सर?
अं, महिन्यातनं एकदा देतो, एक लिटर.
एक लिटर कंटिन्यू चालू आहे खरं आहे की नाही?
कंटिन्यू चालू आहे. होय.
ह्याचा फायदा काय झाला बा आपल्याला?
अं, जमिनीची ताकद वाढली, ह्युमस वाढला, त्यामुळं पिकानं ग्रीप घेतली.
वाढली. आता जर बघायला गेलो ह्या वर्षी आता ऊस कटिंग चालू आहे, सरासरी ॲव्हरेज किती पडले हो?
होय. सरासरी पंचवीस तीस जायचं हे केलं तर कारखान्याचं ॲव्हरेज जर काढलं तर अं, ती- पंचवीस तीस टनच आहे.
पंचवीस ते हां पंचवीस टनावर आलेला आहे.
हं.
मग पंचवीस टनानं ऊस शेती साहेब परवडते का?
हं, अजिबात परवडत नाही.
हां, मग ऊस शेती करायची, शेती फायद्यासाठी करायची का तोट्यासाठी करायची
हं. फायद्यासाठी जे आपल्या आ, त्या उदरनिर्वाहाच आहे ना.
आहे का नाही?
हो.
आता ऊसाचे पैसे किती दिवसात येतात सर?
ऊसाचे पैसे अं, दीड महिन्याने.
दीड वर्षाने येतात आहे का नाही?
हो, दीड वर्षाने. होय.
दीड वर्ष म्हणजे झाले की साहेब अठरा महिने.
होय, अठरा महिने.
अठरा महिन्यात जर साहेब पंचवीस टन जर उत्पादन निघालं म्हणजे दीड वर्षात पंचवीस टनाचे पैसे किती झालं? पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार झाले.
एकराला कि म्हणजे वर्षाला किती झाले? पन्नास हजार रुपये झाले
पन्नास हजार
पन्नास हजार.
एकरा.
हो, आणि त्यात खर्च नाही का?
खर्च आहे, खर्च आहे पन्नास हजार रुपये.
खर्च किती झाला सर?
खर्च त्या पन्नास हजारच्या वरच जातो, जास्त जातो.
पन्नास हजार. पन्नास हजार येतात एकराला आणि जातात किती?
अं,
म्हणजे पदरच घालायला लागते काय?
पदरच घालायला लागतं, असाच परिस्थिती आहे.
असंच जर अजून एक चार पाच वर्ष झालं तर काय परिस्थिती होईल हो?
लोक शेती सोडून देतील.
आहे का नाही?
होय.
शेती सुद्धा करणार.
नाही.
मग आपली शेती एवढी सुजलाम सुफलाम होण्याचं कारण काय?
अं, आम्ही सॉईल चार्जरचं एस सी टी वैदिक वापरले, त्यामुळं आम्हाला त्याचे रिझल्ट चांगले अं, साधलेले हं, बघायला मिळाले.
वापरलं हां, दिसायला बघायला मिळते तिथं. जमीन झाला गाव आपला
जमीन मऊ मऊ झाली आहे बघा, संपूर्ण अशी फडफडीत झाली.
फडफडीत जमीन आहे अगदी, आहे का नाही? पाणी कधी दिलेलं आहे सर?
पाणी देऊन आता एक आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले तरी सुद्धा गारवा कसा आहे हो?
हो, टिकून आहे गावा.
गारवा टिकून आहे.
हो.
माती जर उकरून दाखवा सर, किती जमीन खोल झाली बघा. बघा, एकाच हाताने तुम्ही काढताय,
किती एका हाताने ते.
हं.
सहज सहज माती निघते अगदी.
सहज मातीने.
अशी अगोदर माती निघायची का हो सर?
नाही नाही, ढेकळ होत होतं
कसं कडक असायची.
असं, कडक असायची.
आणि खोऱ्यांतर हे तोडता येत होतं का?
अं, कठीण आहे.
आपले दारं बांधता येत होती का?
हो, नाही येत.
म्हणजे जमीन एवढी कडक झाली होती.
कट कडक होत.
आता एस सी टी वैदिकचा वापर आपण कधीपासून करताय?
आता हे न- माझं दोन वर्ष झाले वापर करतो.
वापर चालू आहे की नाही?
होय.
आता हे लागणच आहे आपलं.
होय.
चालू आहे.
सुरुवात कशी केली आपण?
सुरुवात असंच आमचा भाचा एक नरंदीमध्ये होता, तिने असंच कार्यक्रमाला एकाला गाठ पडले, तिने सांगितले की तुम्ही सॉईल चार्जरचे हे खतं वापरा म्हणून, माळ्याला तर ह्याचा रिझल्ट फार जोरात आहे म्हणून.
बरं हां बरं बरं हां चांगला आले होते त्यासनी. बरं बरं हां मग
मग आता शेवटाला भाचं सांगतोय म्हणलं कुठेतरी विश्वास आहे, विश्वास हां विश्वासाचा अर्थ आहे.
बरोबर, विश्वास ठेवायला पाहिजे. बर बरं हां हां
मग मी वापरायचा निर्णय घेतला आणि उत्तरा हस्तात जो आपण उसाला शेवटचा डोस देतो तो मी डायरेक्ट दहा पोती आणि आर एन पी एचचा दिला.
निर्णय घेतला. बर हं. दिला होता. त्यावेळेला ऊस लागण होते का खोडं होतं?
लागण आणि खोडवा असं दोन्ही होते.
दोन्ही पण होती, दोन्ही पण ऊसाला दिलं.
हो, दोन्ही बी दिलं.
बर, त्यात काय बदल जाणवला आपल्या?
त्यात बदल म्हणजे ज्या वेळेला आमची कोरडवाहू किंवा बागायत शेती जास्त नव्हती त्यावेळेला आमच्या जमिनीवर असं ते फुल
हं.
मायक्रोरायझर
<clears throat> मायक्रोरायझा म्हणतो नाही,
हं.
छत्र्या.
छत्र्या जे उगवत होते नाही ते उगवत होते त्यावेळेला.
बर बर
त्यावेळेला आमचे पूर्वज किंवा वडील त्यांनी काय म्हणायचे, आता आपली जमीन सुपीक आहे.
हं. हां, म्हणजे मातीवरती भूछत्री येणं म्हणजे मायक जी छत्री उगवणं म्हणजे माती सुपीक असल्याची लक्षणं.
काय
हे किती वर्षापूर्वी होत होतं सर?
लक्षण लक्षण हे जवळजवळ पंचवीस वर्षाच्या पाठीमागं, दोन हजारच्या आत.
पाठीमागची खेळ आहे. बरं, आता ती आपल्याला भूछत्र कुठं बघायला मिळते का हो?
आता आपल्याला कुठे बी जावं, बागायत जिथं स्कीमा झाल्यात तिथं ते बघायलाच मिळत नाही.
हां, मिळत नाही. आता आपल्या उकरंड्यावर म्हणजे शेणखत जिथं आपण टाकतो तिथं तर ते उगवतं का हो?
हां, नाही मिळतच नाही बघायला, कारण शेण आता आपण रासायनिक आणि केमिकल औषध वापरतो, त्यामुळे हे सगळं विषच झालेलं आहे.
का बरं उगवायला मिळत नाही ते? हो, आहे का नाही? म्हणजे आपण कशाची परीक्षा घ्यायला लागलोय, घेतोय का नाही?
विषयाची परीक्षा घ्यायला लागलो. होय
म्हणजे आपल्याला माहीत आहे हे विष आहे तरी सुद्धा आपण जमिनीला पण देतो आणि आपण पण खातो.
हो, पण माणसाची समज झाली ना, हे टाकलं तरच आपलं पिकतंय, पण हे चुकीचं आहे.
बर, हे अगोदर तुम्ही पण तेच करत होता
हो, आम्ही रासायनिक शेतीच करत होतो.
आहे का ना? म्हणजे आपण पण तेच करत होतो जे इतर शेतकरी करतात.
हो हो करतात.
मग तुम्ही बदल केला तुमच्या पाहुण्यांना सांगितलं म्हणून, आहे का नाही?
हो हो,
त्यात तुम्हाला किती दिवसात बदल जाणवला हो?
एक महिन्यात बदल जाणवलं मला.
लगेच?
हो हो, एक महिन्यात.
बर, त्यावेळेला काय बदल जाणवला तुम्हाला?
त्यावेळेला असं जमिनी बारीक असे भूचित्र दिसले, संपूर्ण असे निळसर रंगात,
बर बर गुलाबी कलरचा, गुलाबी कलरची ती भूछत्र आली.
असला असला हा गुलाबी रंगात. हां, मग ते मी फोटो कुलकर्णी सरांनी टाकले.
म्हणजे त्यावेळेला ते नुसतं एक डुबे बेसल वापरल्यावर ती भूछत्र उगवली.
हा, ते आपलं त्यांनी फोटो.
सर म्हणले ते मायक्रोजा वाढलाय, त्यामुळे माझा जास्तच विश्वास त्या बसला.
हां बर हां हां
काय आणि त्यापासून मग मी कंटिन्यू वापरायला.
कंटिन्यू वापरायला चालू केलं.
हो,
आता हे दुसरं, आता आपण आजपर्यंत किती ऊसाचे प्लॉट काढले हो आपल्या एस सी टी वैदिकवर?
आज पण
आता तीन प्लॉट आहेत आपले का दोन?
आता एक चालू आहे, आता
एक
एक चालू हार्वेस्टिंग चालू
आपला चालू आहे.
चालू आहे आपला, एक आधी.
आहे चालू आहे. आता त्याचा अवरेज किती पडलो तरी?
त्याचं सर ऐंशीच्या पंच्याऐंशी दरम्यान पडेल अवरेज, पंच्याऐंशी.
ऐंशी ते टन, म्हणजे गुंठ्याला दोन टन.
पण सर काय झालेलं आहे
हो,
हां,
की तो तसं दोन महिने उशीर झालाय प्लॉटला.
त्या प्लॉटला म्हणजे हार्वेस्टिंगला
हा, कारण कारखान्यांचे हे असल्यामुळं थोडं लेट झालेलं आहे सगळीकडे आता.
लेट झालेला आहे. हां बर
आणि
म्हणजे ऍक्च्युअली ते एक दोन महिना आधी जायला पाहिजे होता.
बर
ते त्याचं आम्ही तोड येते म्हणून पाणी तोडलं, कारण कसं आहे आमच्या काळ्या रानात ओल असले का ट्रॅक्टर बाहेर निघत नाही, अडकतं.
तोडलं. हां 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 निघत नाही. हां, त्यामुळे पाणी बंद केलं होतं
मग त्याला पुन्हा दोन ट्रॅक्टर आणा, जे सी बी आणा, असा खर्च जास्त होतोय.
होतं. हां, त्यामुळे पाणी बंद केलं होतं.
त्यामुळे आम्ही जरा पाणी जरा लवकर बंद केलं.
तरी सुद्धा दोन गुंठ्यां गुंठ्याला दोन
दोन टना
दोन
टनांना ॲव्हरेज पडलं,
दोन टनाचा ॲव्हरेज.
टनाच्या प्लस आहे, दोन
प्लस आहे.
हो,
टनच नाही
म्हणजे असं ॲव्हरेज आपल्या भागात कोणाला पडले का सर?
नाही नाही, आणि कमी खर्चात,
हां, बरं. खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे याचा.
कमी.
हो,
बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही आता कसं आहे ते पॅकिंग आपले मोठे आहेत, ते दोन तीन ड्रेचिंगला आळवणीला चालतात आपले, त्यात होत्यात, त्यामुळे ते प्रॉफिटेबलच आहे ना.
हम्म. बरं बरं हां बरं बरं हां बरं. आणि खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय तसा?
खर्च कमी येतो. आता कृषी अमृतचे आपले साडेपाचशे रुपयाला बॅग बसते आणि रासायनिक चौदाशेपासून अठराशे सा सव्वीस सत्तावीसशे रुपये बॅग बसते.
हां, बॅग बसती. हा जर डिफरन्स बघायला गेलो तर एस सी टी वैदिकची उत्पादनं सगळ्यात स्वस्त आहेत.
बघायला गेलं तर स्वस्त.
बरेच शेतकरी म्हणतात की एस सी टी वैदिकचा रिझल्ट लवकर येत नाही, वेळाने येतो. त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, तुम्ही चिकित्सक बुद्धीने त्याचं निरीक्षण केलं पाहिजे ना, तरच ते तुम्हाला दिसतील.
बरं, जस ज्या नजरेने तुम्ही निश बघणार त्या नजरेने तुम्हाला दिसणार.
हां, दिसणार असं आहे ते.
बरं. आणि ऊसाला सर कोण मुळीवर लक्ष देतं का हो शेतकरी?
नाही नाही, मुळीव आणि तुम्ही जमिनीवर लक्ष दिलं पाहिजे, पानावर लक्ष दिलं काम.
पानावर. पान आता आपलं पान बघायला गेलो कुलकर्णी साहेब, त्यातले कुठलं पण एक पान काढा बरं, जवळच आहे कुठलं पण एक पान काढा. त्याची जर उंची बघायला गेलो, उंची बघा बरं सर किती झाली
तरी चार साडे चार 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 फुटाच्या आसपास राहील.
आहे की नाही? आता रुंदी बघा बरं सर त्याची,
रुंदी आता तीन बोटापर्यंत आहे
तीन बोटापर्यंत आहे. पाठीमागची साईज बघा बरं, पाठीमागची बाजू अगदी प्लॅस्टिकच्या पानागत पान दिसतं आहे की नाही?
एकदम. हो. आणि पूर्ण खालचं पान काढलंय मी, म्हणजे हे खालचं पान आहे, म्हणजे आता ते संपत आले, त्याची मॅच्युरिटी होत आली.
आणि सगळी एकच नाही सर. हां, खालचं पान काढलेलं आहे, मॅच्युरिटी होत आलेलं आहे, तरी सुद्धा अगदी आपली कॅनॉपी कशी आहे सर?
एकदम
चांगले आहे, एक एक
जबरदस्त आहे.
ग्रीन आहे, ग्रीन आहे.
नंबर.
बरं, आपल्यात जर आता हे हाय असं जर ऊसाचं वजन बघायला गेलो, किती महिने झाले सर आता आपल्याला?
सहा महिने, साडेपाच महिने
साडेपाच महिने. एका ऊसाचं वजन किती भरलं आज रोजी?
तरी दीड किलोच्या पुढे भरेल, दीड दोन
दीड
एक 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 किलोच्या आसपास तरी भरलच, एक एक सव्वा किलो
दीड किलो भरली, दीड किलो भरते.
आहे की नाही? दीड किलो जर भरलं आज रोजी साठ टनानं अवरेज तयार आहे.
हो होय होय.
एकदम कवळा ऊस आहे ह्यो, सहा महिन्याचा. अजून किती महिने अवकाश ऊस आहे ऊसाला?
अजून आता हो चालू निदान दहा बारा महिने अवकाश आहे,
पुढचा कार्यक्रम चालू असेल झाल्यावर.
दहा महिने अजून अवकाश.
दहा महिने अवकाश आहे
म्हणजे ह्या ऊसाची हाईट किती होईल आणि साईज काय होईल होती, कांड्या किती संख्या किती होईल, अंदाज काय आहे तुमचा?
साहेब.
जर वर तार असेल तर तार सुद्धा शॉर्ट झाली पाहिजे आहे की नाही?
पाहिजे. हो हो.
एवढा जर विलक्षण बदल होत असेल साहेब तर रासायनिक शेती चांगली का वैदिक शेती चांगली, काय वाटते आपल्याला?
वैदिक शेतीच कवाय चांगलं, ज्या वेळेला तुमचा खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढतं त्यावेळेस तुम्ही प्रॉफिटमध्ये येता.
हां, प्रॉफिटमध्ये येणार आहे.
हो.
शेतकऱ्यांना हा कधी विचार केला का हो?
सर्वसाधारण शेतकरी अभ्यासू वृत्तीने ते कुठलं निरीक्षणच करत नाही, त्यामुळे तो आंध्रपाट्यात येतो.
करत नाहीत, आंधळपट येतो. हां, हे प्रत्येक शेतकऱ्यांना जर केलं तर काय वाटते तुम्हाला, काय होईल?
सोन्याचे दिवस येतील शेतकऱ्याला.
आहे की नाही? सोनेरी दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
हो, नाही.
आता राम सरान साहेब एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे की नाही, परंतु शेतकरी काय म्हणतात बघा, ही टेक्नॉलॉजी महागडी आहे, स्वस्त पाहिजे.
हो. तुम्ही वापरून बघा आणि मग सांगा.
बिन वापरता बोलणाऱ्यांचं जास्त हे आहे,
बिन वापरता कोण बी बोल.
ही जी ही जी तक्रार करणारे लोक आहेत, न वापरता करणारी तक्रार आहे की नाही,
बिन वापरता.
हो होय हो.
ज्यांनी कोणी वापरलं आपल्या भागात सर युजर शेतकरी किती आहेत आता सध्या?
आता माझी तर शॉपची एक
आपलं सर शेतकरी माहिती केंद्रच तुम्ही घेतलं आहे की नाही, कधी घेतलं तुम्ही?
शॉप हो होय. पंधरा डिसेंबरला मागल्या.
म्हणजे वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला इच्छा निर्माण झाली?
माझी सहा महिन्यात इच्छा झाली.
सहा महिन्यात तुमची हे हे आपण जे वापरतो हे चांगलं आहे आणि हे आपण काहीतरी शेतकऱ्यांना हाय असं आपण चांगलं देऊ शकतोय.
हो ऊस घे हां होय देऊ शकतो.
तुमचं वय किती आहे आता सध्या?
आता माझं वय बासष्ट वर्ष.
बासष्ट वय. मी ह्या वयात सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसं काय करताय?
हो करू शकतो, कारण मी माझं पिंडच शेतकऱ्याचं आहे. मी कॉलेजला असताना सुद्धा मी शेती करत होतो.
करत होता तेव्हापासून तुम्ही शेतीवर तुमचं अगदी प्रेम आहे टोटल,
हो, आणि तेव्हापासून शेतीच करतो. हो दिसणार
जर वीस टनाचं ॲव्हरेज, तीस टनाचं ॲव्हरेज जर साठ सत्तर टनावर जर गेलं
आहे की नाही?
नाही.
सहज आपण कमीत कमी काढतो सर,
ॲव्हरेज, हा ॲव्हरेज एक
सरासरी ॲव्हरेज आणि तेच म्हणतो.
सरासरी काढतोय आपण.
सरासरी ॲव्हरेज जर साठ टनावर गेलं तर शंभर टक्केच फायद्यात जाणार आहे.
हां, तिप्पट
हा
हो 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 घेऊ शकतो.
तिप्पट फायदा होतोय सर आपला. पंचवीस पासून ते पंच्याहत्तर पर्यंत म्हणजे तिप्पट उत्पादन आपण घेऊ शकतोय. हे जर सर रासायनिक शक्य आहे हो.
नाही नाही
हां, आता दिवसेंदिवस जर आता माती आपण बघायला गेलो मगाशी,
आता काय झालंय सर की काय जण शक्य करतायत, पण ती जमिनीला त्रा म्हणजे पूर्ण जमीन खराब करून एक वेळ अशी येईल की तिथं काहीच येणार नाही.
हां,
जमीन सोडून
म्हणजे आता
म्हणजे शंभर टन उत्पादन निघेल
द्या.
हा निघणार नाही,
परंतु जास्त वर्ष निघणार नाही, म्हणजे
निघणार
हा ते खराबच होणार.
थोड्या दिवसापुरतं निघेल, नाही असं नाही, परंतु काय होईल,
हा परत पूर्णपणे ती पूर्ण काँग्रेस सुद्धा येणार नाही.
माती पाक नापीक होईल ती.
नापीक होईल.
नापीक होऊन जर आपल्याला पी उत्पादन घेत असेल, हां, सुपीक होते, हां, सुपीक होत नाही.
इथं आपण उत्पादन घेऊन प्लस जमीन सुपीक करतोय. सगळ्यात महत्वाचा उद्देश काय आहे की जमीन सुपीक होणं. आता ह्या भागात काय झालंय, पाणी एकदा पाणी पाजलं की पूर्ण क्षारपड, पूर्ण जमीन क्षारपड झालेली आहे
जास्त आहे.
क्षार म्हणजे आपल्याला हे जर स्कीमचं पाणी आहे आहे की नाही,
हो होय
पूर्ण.
त्या एवढ्या खराब पाण्यात सुद्धा आपण एवढी चांगली शेती करू शकतो आहे की नाही.
हो
तर एक आदर्श घेण्यासारखा आपला प्लॉट आहे सर, आहे की नाही.
होय
आपल्या आपल्या भागातील जर काही शेतकरी आहेत त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
होय. तिने अवश्य एस सी टी वैदिकचा वापर करावा आणि बिनधास्त शेती, नो टेन्शन शेती करावी.
हां, आता साहेब जर ऊस शेती जर बघायला गेलो तर आपण बघतो की बाबा ते ह्यानं औषध मारतात, ड्रोन औषध मारतात आणि जे मार कुठं दारू मार कुठं ते सिक्स बी ए मारा, आहे का नाही, एवढी तिची लाड केलाय त्या ऊसाचा.
ड्रोन मी
लाड करायला पाहिजे कुठं, मातीवर खर्च करायला, पोषणावर खर्च केला पाहिजे.
मातीवर तुम्ही खर्च केला, पोषणावर खर्च केला.
राम सर नेहमी सांगतात मातीला पोषण द्या, माती आपल्याला पोषण देईल, देईल का नाही?
हो हो बरोबर आहे.
असं जर उत्पादन आलं सर तुम्ही आनंद आहे का नाही हे उत्पादन बघून?
जर आपल्याला हो शंभर टक्के.
ते जर हवेत जर तुम्ही पैसा खर्च केला असता जे मारून सिक्स बी मारून असं उत्पादन आलं असतं का हो?
नाही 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 होत नाही तसं.
हां,
जाडी मिळत नाही तुमच्या पिकाला, ॲव्हरेज मिळत नाही आणि
आवरेज मिळत नाही सर. समजा तुम्हाला आता भूक लागली आणि तुम्हाला फॉगचा शेंडा मारला अकराशे रुपयाचा, पोट भरलं काय?
<laughs> नाहीच भरणार की.
तसाच लोकांची आता परिस्थिती चालली हो.
आता कसं आहे, ह्या ऊसाला जर आपण खालनं पोषण दिलं तर ऊस आतून भरत जातो, गर वाढतो याचा.
हां हां
आणि रासायनिकचं कसं आहे, त्यात रस वाढतो आणि पीक कवकवीत नुसते वाढ होते आणि त्याच्यावर रो रोगाचा अटॅक होतो,
हां बर नुसतंच वाढ होते तिची, तिचं आवरेज येत नाही. कॅनॉपीवर त्याचा लगेच दुष्परिणाम लगेच बघायला मिळतो, लगेच तातडीनं.
परिणाम बघायला मिळतो. हो हो लगेच.
असा दुष्परिणाम आपल्याकडे आहे का कुठल्या प्लॉटमध्ये आणि एका पानावर तरी?
अजिबात नाही. नाही बघा आपल्या इथं कुठेच रोगाच काही दिसत
एकही अगदी पान असं नाही की जिचं पान खराब झाले.
खालीपर्यंत दिसतंय, त्यामुळे तुम्ही बघू शकता, काय अडचण नाही.
नाही.
हा, आता शेवटपर्यंत जर झूम केलं तर सगळीकडे आपले एकसारखा प्लॉट आहे बघा.
पूर्ण खालीपर्यंत. हम्म, हम्म. हो.
एकही कांड कुठं कमी जास्त नाही आणि फुटव्याची संख्या कमी जास्त नाही.
नाही.
आणि आता जर बघायला गेलो इकडं नवीन फुटवे सुद्धा यायला लागलेत, म्हणजे कोंबांची संख्या ही जर बघायला गेलो काही नवीन कोंब सुद्धा अगदी जोमदार यायला लागले.
हो. हम्म. जोमदार जोमदार आहे.
सर, आपला प्लॉट जर बघायला येणार असतील शेतकरी त्यांचा तुम्ही मोबाईल नंबर देऊ शकाल का सर?
हम्म. हो.
सांगा तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव एकवीस झिरो नऊ.
नो, तुम्ही शेतकरी माहिती केंद्र पण आपलं आहे सर, शेतकरी माहिती केंद्राचं नाव पण सांगा सर.
हो आहे. हो. अ, श्रीराम कृषी अ, श्रीराम ॲग्रो सर्व्हिसेस, वसगडे, हं.
हां, वसगडे, तालुका
तालुका पलूस, जिल्हा सांगली.
सांगली आहे का नाही? हे तर आपलं शेतकरी माहिती केंद्र पण आहे.
होय.
Okay, thank you, best luck sir.
Thank you.